MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दिनांक 9 ऑगस्ट 2025. माहिती: राखी धर्मरक्षणाची कायद्याची मागणी भगिनींची. आपल्याला धर्मबंधुत्वाची राखी बांधत आहोत. रक्षाबंधनाच्या धार्मिक शुभेच्छा. सन्माननीय बंध माननीय आमदार देवेंद्र कोठे, विधानसभा सदस्य, सोलापूर मध्य मतदारसंघ, सोलापूर. मागील काही वर्षात महाराष्ट्रात लव्ह जिहादच्या घटनांमध्ये चिंताजनक वाढ झाली असून यामध्ये पीडित महिलांना फरावून, धर्म व ओळख लपवून, लग्नाचे आमिष दाखवून त्यांच्यावरती अत्याचार केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर लव्ह जिहाद विरोधी कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करणे अत्यावश्यक झाले आहे. लव्ह जिहाद विरोधी कायद्यात अपेक्षित तरतुदी पुढीलप्रमाणे असाव्यात. ओळख लपवून केलेल्या विवाहा गुन्हा ठरवणे. जर कोणत्याही व्यक्तीने स्वतःची खरी धार्मिक ओळख लपवून, खोटी माहिती देऊन, फसवून किंवा दबाव आणून विवाह केला तर तो विवाह बेकायदेशीर समजण्यात यावा व अशा व्यक्तींवरती कठोर शिक्षा लागू करावी. 2. धर्मांतरासाठी फसवणूक, प्रलोभन, धमकी किंवा दबाव वापरणे गुन्हा ठरवणे. धर्मांतरासाठी केवळ प्रेमसंबंध, विवाहाचे आमिष, आर्थिक किंवा सामाजिक दबाव याचा वापर केल्यास अशा प्रकारावर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. 3. ऐच्छिक धर्मांतरासाठी न्यायालयाची पूर्व परवानगी आवश्यक कक्ष. जेव्हा दोन वेगवेगळ्या धर्मातील व्यक्ती विवाह करतात आणि ज्ञात धर्मांतराचा भाग असेल तेव्हा त्यासाठी जिल्हा न्यायालयाची पूर्व परवानगी सक्तीची असावी, ज्यायोगे त्यामागील हेतू स्पष्टपणे मापता येईल. गुन्ह्याच्या तपासासाठी विशेष यंत्रणा. प्रत्येक जिल्ह्यात विशेष तपास यंत्रणा स्थापन करून अशा घटनांचा त्वरित तपास होईल याची हमी दिली जावी. 5. पीडित महिलांना संरक्षण व पुनर्वसन. मानसिक, सामाजिक व कायदेशीर मदतीसाठी स्वतंत्र महिला सहाय्यता केंद्र, व्हिक्टिम सपोर्ट युनिट स्थापन करण्यात यावेत. पीडित महिलांना निवारा, वैद्यकीय उपचार, मानसिक समुपदेशन व पीडित महिलांसाठी उत्कृष्ट असे नियोजन. महिलांना निवारा व कायदेशीर मदतीची हमी दिली जावी. महिला सुरक्षेचे महत्त्व केवळ कुटुंबापुरते मर्यादित नाही, तर समाजाच्या स्थैर्याचा मूलाधार. बहिणीच्या सुरक्षिततेवरच समाजाचा आधार. जर युवती सुरक्षित असतील तरच पुढची पिढी सुरक्षित राहील. युवतीच्या फसवणुकीने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते. म्हणूनच महिला सुरक्षा हा केवळ वैयक्तिक किंवा कौटुंबिक मुद्दा नाही, तर हिंदू समाजाच्या अस्तित्वाशी जोडलेला हा महिला आरक्षण, महिला सुरक्षेचा मुद्दा आहे, विषय आहे. पोलीस यंत्रणेवर विद्यास निर्माण करणे गरजेचे. जर पीडित महिलांना तातडीने पोलीस मदत किंवा संरक्षण मिळाले तर समाजात वाढेल आणि इतर युवतींनाही जागरूक करता येईल. समाजात विश्वासही वाढेल. समाजातील नैतिकता व संस्कृतीचं साक्षण. हिंदू समाजाच्या सांस्कृतिक मूल्यांचा नाश करण्याचा एक गूढ हेतू अशा घटनांमध्ये दिसून येतो. म्हणूनच याला विरोध करण्यासाठी कायदेशीर, सामाजिक आणि राजकीय पातळीवर जागरूकता अत्यावश्यक आहे. आज या पवित्र रक्षाबंधनाच्या दिवशी आम्ही संकल्प करतो की हिंदू बहिणींच्या रक्षणासाठी सर्व कायदेशीर व सामाजिक मार्गांनी आवाज उठवू आणि आपल्या रूपाने आम्हाला विधानसभेत एक प्रभावी आवाज मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. पुत्रमेवमपच्छमरशा सुनरसने नसीम वाशला आडको. आपला विश्वासू सकल हिंदू समाज, सोलापूर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.